ग्रामदैवत भागेश्वर महाराज यात्रा उत्सवाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ मंडळी, गाडा मालक, गाडा शौकीन, स्टेजवर आता ज्यांनी मार्गदर्शन केलं ते आपल्या जिल्हा परिषदेच्या सदस्या, आमच्या ज्येष्ठ मार्गदर्शिका आशाताई, उपस्थित असलेले सर्व मान्यवर मंडळी, सरपंच, उपसरपंच आणि त्यांचे सर्व सहकारी, ग्रामविकास अधिकारी, खऱ्या अर्थानं या ठिकाणी मोठ्या आनंदामध्ये यात्रा चालू आहे. कालचा पहिला दिवस, आजचा दुसरा दिवस आणि बऱ्याच वर्षानंतर आज गाडा मालक आणि गाडे शौकीनांमध्ये एक आनंदाचं वातावरण या निमित्तानं तयार झाले. अनेक वर्षानंतर आता आपला हा रांगडा खेळ या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतोय. अनेक मुलासारखं सांभाळणारे हे जनावर आज आपण या घाटामध्ये पळवत असताना खूप दिवसापासून गोट्यामध्ये बांधून ठेवली होती. कालच मन्याबाईंची दशक्रिया पार पडली आणि आपल्याला सगळ्यांना खरं तर त्या निमित्तानं दुःख झालंय. पण मन्यासारखे अनेक त्या ठिकाणी अनेक बैल तयार करायची जबाबदारी आता आपल्या सारख्यांवर आहे. अनेक गाडा मालक या निमित्तानं आपले बैल पळवतात आणि या परिसरामध्ये लाखोची उलाढाल या निमित्तानं या ठिकाणी होत असते. खरं तर ताई, गेले अनेक दिवस झाले या जुन्नर तालुक्यातील बैलगाड्याच्या यात्रा सुरू आहेत आणि आपण बघताय का या यात्रेमुळे या जुन्नर तालुक्यातील आर्थिक जी काय उलाढाल आहे ती बदलली गेलेली आहे. मग त्या अनुषंगाने या परिसरात करणारे यात्रेच्या निमित्तानं धंदा करणारे सगळे मंडळी असतील किंवा गाडा मालक असतील, गाडा शौकीन असतील, गाडे असतील, या निमित्तानं खऱ्या अर्थानं ही यात्रा गेले दोन दिवसापासून हे सर्व मान्यवर मंडळी आयोजित केलेले आहे. मी या यात्रा उत्सवाला धन्यवाद देतो. ताईंनी शुभेच्छा दिलेल्या आहेत, पण ताई आता तुम्ही जुपी अशी करा, अशी जुपी करा का बारी आता भुई फुकून भिडली पाहिजे, अशा पद्धतीने जुपी करा, अशीच आपल्याला या निमित्तानं या ठिकाणी विनंती करतो. या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार संसद रत्न डॉक्टर अमोल कोल्हे असतील, माझ्यावर आलेले सूरज भाऊ, आमचा सर्व मित्र परिवार असेल, या सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो, महाविकास आघाडीच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
हॅलो. आणि या ठिकाणी प्रथमचा फायनलचा नियम प्रकाश भाऊ तुम्हाला दोनच मिनिटात सांगायचे.
आठ ते दहा वर्षाने हा घाट भरला गेलेला आहे, याची प्रथमतः आपण दखल घ्यावी, कारण आठ ते दहा वर्ष बंद असणारा घाट आज या ठिकाणी ज्यांच्या प्रयत्नातून खरं म्हटलं तर विलास शेठ भुजबळ यांची आज आठवण आल्याशिवाय राहत नाही. या ठिकाणी त्यांच्या चिरंजीवाची तळमळ होती की माझ्याकडून जागा घ्या पण घाट सुरू होऊ द्या. भाऊ तुझ्यासाठी नक्कीच जोरदार एकदा टाळ्या.
आणि त्याचबरोबर या गावचे प्रथम नागरिक आमचा राजू भाऊ असेल, त्याचप्रमाणे आशिष भाऊ फुलसुंदर, या ठिकाणी देवाजी बनकर माजी सरपंच सदस्य आणि उपस्थित खऱ्या अर्थाने ज्याचा आग्रही भूमिकाने गेली दोन तीन महिन्यापासून प्रयत्नशील असणारा आमचा प्रकाश भाऊ. प्रकाशची इतकी तळमळ होती की राकेशच्या मागे लाग, नानाच्या मागे लाग, हा घाट भरलाच पाहिजे, घाट झालाच पाहिजे. रात्रंदिवस इथे उभं राहून पाणी मारून घाट तयार करण्यापासून अगदी मला नगरपालिकेकडनं फायर ब्रिगेडची गाडी सुद्धा मिळवून घेण्यापासून सगळे कष्ट या तरुणांनी घेतले. सगळ्या ग्राम दैवत आणि ग्रामदैवताचे सर्व संचालक मंडळ यांचं देखील कौतुक केलं पाहिजे. ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच सर्वांचं कौतुक करतो. आजी माजी सदस्यांचं देखील कौतुक करतो. आलेल्या भाविक भक्तांना सांगू इच्छितो, हा जो बैलगाडा घाट भरला आणि ज्यांचा सन्मान झाले, मी एका बाजूला पाहत होती की त्या ठिकाणी मी म्हटलं की काय आहे नेमकं, तर म्हटले बक्षिसं ठेवलेली आहेत राजू जवळकरांनी. मण्या भाई यांची आठवण आपण आता या ठिकाणी त्याच्या जोडीला असणाऱ्या त्याच तोडीचा आणि ते खऱ्या अर्थाने बैलगाडा मालकांचा श्वास म्हणून ज्या मण्याभाईकडे आपण पाहत होतो, तो मण्याभाई नसला तर त्याची जागा चालवण्याचं काम या ठिकाणी आपण सर्वजण प्रयत्नशील आहात. आणि म्हणून सर्व गाडा प्रेमींना आणि गाडा मालकांना त्यांच्या स्वतःच्या मुलापेक्षा जास्त प्रेम त्या जनावरांवर करतात, त्या बैलांवर करतात. नावं देखील तशीच आहे. आज मन्या भाई, भाई म्हटलं की आठवतं काय. म्हणून आज मी सांगू इच्छिते की मला देखील प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांनी सांगितलं होतं, चंद्रकांत दादा आलते तेव्हा सांगितलं होतं की ताई जागेची व्यवस्था होत असेल तर या ठिकाणी स्टेडियम सारखा या जुन्नर तालुक्याचा नाक नारायणगाव वारुवाडी या ठिकाणी जर आपल्याला आता आपण हा घाट सुरू केलाय, पण पुढच्या वर्षी पलीकडच्या बाजूला आपल्याला घाट उभा करायचा आहे, तो उभा करण्यासाठी लागणारा खर्च निश्चितपणाने आशाताई या ठिकाणी आपल्याला पूर्णपणाने ताकदीने उभा करील आणि बैलगाडा मालकांना एक वेगळ्या प्रकारचं समाधान या ठिकाणी गाडा कोणताही असू दे, पुण्यापासून तर इथपर्यंत आणि जसं आपण म्हटलं संभाजीनगरला गाजणारा गाडा अशा पद्धतीने आपल्याकडे गाड्या येतील अशी तळमळ या सर्व गाडा मालकांची, आमच्या गाडा शौकीनांची आहे. आपल्याला पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्या कारखान्याचे चेअरमॅन सत्यशील भाऊ आलेले आहेत, आपल्याला त्यांना देखील या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्या आहेत. मी एवढं सांगू इच्छिते, महाशिवरात्री निमित्त बागेश्वर महाराजा या सर्व बैलगाडा मालकांच्या मनोकामना पूर्ण होऊ दे. या परिसरात जे व्यवसाय करणारे व्यावसायिक आहेत त्यांची देखील पोटं याच्यावर असतात. यांचा देखील व्यवसाय वाढण्यासाठी आपण प्रत्येक घाटात जे जे नियोजन करावी लागतील ती सर्व तुमच्या सर्वांच्या अनाउन्सर मंडळींच्या, कारण अनाउन्सर मंडळींशिवाय घाटाला शोभा नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आणि एकदा पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करते. आणि माझ्या माझ्यासोबत आलेले संतोष नाना खैरे, बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष म्हणून काम पाहणारे, आत्ताच तिकडून आवाज झाला, परत खुर्ची सांभाळायची आहे, निश्चित सांभाळू. या ठिकाणी दिलीपजी गांजाळे आणि मंचावर सगळे गणेश भाऊ जेवढे आणि माझ्या माता, कारण या ठिकाणी सरपंच सदस्य सगळे उपस्थित आहेत, त्यांच्या वतीने देखील लाख लाख शुभेच्छा देते.